तालुक्यातील ग्रामीण भागातील थेट रक्कम हस्तांतर लाभापासून वंचित असलेल्या एपीएल रेशन कार्ड धारकांनी कागदपत्रे ग्रामीण तहसील कार्यालयातील पुरवठा विभागात पंधरा जानेवारीपर्यंत जमा न केल्यास त्यांना अनुदान मिळणं अशक्य होणार आहे.
तालुक्यातील एपीएल शेतकरी लाभार्थी योजनेतील लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतर योजनेत प्रतिव्यक्ती एकशे सत्तर रुपये दरमहा देण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने शासन निर्देशानुसार वेळोवेळी एपीएल शेतकरी योजनेतील लाभार्थ्यांना एपीएल डीबीटी योजनेचा लाभ मिळण्यासाठी विहित नमुन्यात अर्ज सादर करण्याबाबत सर्व रास्तभाव दुकानदारांमार्फत सूचित करण्यात आलं होतं. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील एकूण पाच हजार दोनशे चौतीस एपीएल शेतकरी शिधापत्रिका धारकांपैकी एक हजार चारशे छत्तीस शिधापत्रिका धारकांना आजपर्यंत थेट लाभ मिळाला असून तालुक्यातील तीन हजार सातशे अठ्ठ्याण्णव शिधापत्रक धारक हे थेट रोख रक्कम हस्तांतर योजनेपासून वंचित आहेत. एपीएल डीबीटी कामकाज लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी लाभापासून वंचित असलेल्या लाभार्थ्यांची यादी संबंधित रास्तभाव दुकानदार तसेच ग्राम महसूल अधिकाऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आली आहे.